Mumbai A P M C wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या एकोणसत्तर गाड्यांमधून जवळपास सोळा हजार चारशे गोणी कांद्याची आवक झाली असून कांद्याचा दर दहा ते तीस रुपये प्रति किलो आहे. बटाट्याच्या तीस गाड्यांमधून सोळा हजार एकशे एक्कावन्न गोणी बटाट्याची आवक झाली असून बटाट्याचा भाव पंधरा ते तीस रुपये प्रति किलो आहे. तर लसणाच्या सात गाड्यांमधून जवळपास एकोणीसशे एकाहत्तर गोणी लसणाची आवक झाली असून लसणाचा दर ऐंशी ते दोनशे सत्तर रुपये प्रति किलो आहे. मुंबई A P M C wholesale फळ मार्केटमध्ये आज चार हजार आठशे बहात्तर क्विंटल आंब्याची आवक झाली असून आंब्याचा दर चाळीस ते ऐंशी रुपये प्रति किलो आहे. तर शंभर क्विंटल अननसाची आवक झाली असून दर तीस ते पंचावन्न रुपये प्रति किलो आहे. डाळिंबाची आठशे अडुसष्ट क्विंटल आवक झाली असून दर ऐंशी ते एकशे वीस रुपये आहे. एक हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल कलिंगडाची आवक झाली असून दर आठ ते बारा रुपये. तर मोसंबीची एक हजार पाचशे सत्तर क्विंटल आवक झाली असून दर वीस ते चाळीस रुपये व दोन हजार पस्तीस क्विंटल पपईची आवक झाली असून दर चौदा ते अठ्ठावीस रुपये व सफरचंदाची सोळाशे त्र्याण्णव क्विंटल आवक झाली असून दर सत्तर ते एकशे वीस रुपये प्रति किलो आहे. मुंबई A P M C भाजीपाला होलसेल मार्केटमध्ये आज पाचशे नव्याण्णव गाड्यांची आवक झाली आहे. मार्केटमध्ये टोमॅटो पंधरा ते चाळीस रुपये प्रति किलो आहे. वाटाणा साठ ते ऐंशी रुपये प्रति किलो, वांगी बावीस ते पस्तीस रुपये प्रति किलो, तर फरसबी पन्नास ते नव्वद रुपये प्रति किलो व गाजर अठरा ते अठ्ठावीस रुपये प्रति किलोने विकले जात आहे. तर मेथी, कोथिंबीर, पालक यांसारख्या पालेभाज्यांचा दर आठ ते बारा रुपये जुडी आहे. मुंबई A P M C wholesale मसाला मार्केटमध्ये आज तीळ एकशे साठ ते दोनशे दहा रुपये प्रति किलो आहे. साखर अडतीस ते चव्वेचाळीस रुपये प्रति किलो, तर गुळाचा दर सत्तेचाळीस ते छप्पन रुपये इतका आहे. तूप पाचशे पन्नास ते सातशे पन्नास रुपये लिटर आहे. मार्केटमध्ये आज काजू सातशे पन्नास ते हजार रुपये, बदाम सहाशे ते आठशे पन्नास रुपये व खजूर ऐंशी ते एकशे साठ रुपये प्रति किलो आहे. मुंबई A P M C wholesale धान्य मार्केटमध्ये आज तूर डाळ एकशे दहा ते एकशे पंच्याहत्तर रुपयांवर गेली आहे. तर मूग डाळ पंच्याण्णव ते एकशे पंचवीस रुपये, मसूर डाळ बहात्तर ते शंभर रुपये, हिरवा वाटाणा ऐंशी ते एकशे दहा रुपये, सफेद वाटाणा चाळीस ते साठ रुपये प्रति किलोने विकला जात आहे. मार्केटमध्ये आज गहू सत्तावीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो आहे. तांदूळ तीस ते बहात्तर रुपये, तर ज्वारी सव्वीस ते पन्नास रुपये व बाजरी चोवीस ते पस्तीस रुपये किलोने विकली जात आहे. मार्केटमध्ये आज शेंगदाणा पंच्याण्णव ते एकशे वीस रुपये प्रति किलो आहे.